आदर्श शाळेत विज्ञान मेळावा संपन्न. आदर्श विद्यामंदिर सोनई माध्यमिक विभागामध्ये विज्ञान गणित मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रसंगी श्री हनुमान ग्रामीण विकास व संशोधन मंडळ पानसवाडी संस्थेच्या अध्यक्षा सन्माननीय सौ. जयश्रीताई रविराज पाटील गडाख या अध्यक्षस्थानी होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव श्री रविराज तुकाराम पाटील गडाख, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बी. आर. खेसमाळसकर सर हे उपस्थित होते. विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. सन्माननीय रविराज गडाख व सौ जयश्रीताई गडाख यांनी अमूल्य वेळ देऊन सर्व बालवैज्ञानिकांच्या उपकरणांची बारकाईने पाहणी केली व समाधान व्यक्त केले. तसेच बालवैज्ञानिकांना शुभेच्छा दिल्या. या मेळाव्यामध्ये पाचवी ते सातवी लहान गट व आठवी ते दहावी मोठा गट असे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लहान गटात एक्केचाळीस उपकरणांची व मोठ्या गटात सव्वीस उपकरणांची मांडणी करण्यात आली होती. या प्रत्येक गटातून तीन क्रमांक काढण्यात आले व त्यांना तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी प्रस्तावित करण्यात आले. मोठ्या गटातील पर्यवेक्षणाचे काम श्री तुवर सर, श्री पवार सर व श्री वाबळे सर यांनी केले, तर लहान गटातील पर्यवेक्षणाचे काम श्री फोपसे सर, श्री शिंदे सर व श्रीमती आवटे मॅडम यांनी केले. लहान गट प्रथम क्र चिरंजीव कुसळकर आनंद, द्वितीय क्र चिरंजीव लोहकरे कौस्तुभ, तृतीय क्र कुमारी जिज्ञासा चव्हाण उत्तेजनार्थ कुमारी मुंगशी श्रेया व बनसोडे पूजा. मोठा गट प्रथम क्र कुमारी ज्ञानेश्वरी गडाख, द्वितीय क्र कुमारी रोवा भालेराव, तृतीय क्र कुमारी श्रेया शिंदे, उत्तेजनार्थ चिरंजीव माहीम पठाण व कुमारी आसने धनश्री. या कार्यक्रमाचे अध्यक्ष निवड श्री गुलदगड सर यांनी केली, तर अनुमोदन श्री पवार एस पी सर यांनी दिले. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री खेसमाळसकर सर यांनी प्रास्ताविक केले व समारोप श्री दराडे सर यांनी केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री तुवर सर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी सहभागी झाले होते.
सन्माननीय हे पहा, जागेवर फक्त पाठीमागे तोंड करा, रांगा व्यवस्थित. तुम्ही.